नमस्कार, स्वागत आहे तुमचं Lokmat लाईव्ह मध्ये. मी अश्विनी जाधव केदारी आणि माझा सहकारी किरण शिंदे सध्या माझ्यासोबत आहे. मनी आणि मसल पॉवर अशी एकत्रित ओळख असणारे राज्याचे माजी आरोग्यमंत्री अर्थात tanaji sawant ते पुन्हा एकदा चर्चेत आलेत आणि यावेळी चर्चेत येण्याचं कारण म्हणजे त्यांच्या मुलाचं झालेलं अपहरण नाट्य. अर्थात याला नाट्य असाच शब्द योग्य राहणार आहे, कारण कालपासून आजपर्यंत नेमकं काय काय या अपहरण नाट्याच्या निमित्तानं घडलंय यातल्या सगळ्या इच अँड एव्हरी गोष्ट आम्ही आज तुम्हाला सांगणार आहोत आणि त्यावरनं तुम्हीच म्हणाल की अर्थात हे अपहरण नाट्यच होतं. एकीकडे माजी मंत्री tanaji sawant यांनी आपल्या मुलासाठी यंत्रणा वेठीस धरली असा आरोप त्यांच्यावर एकीकडे केला जातोय, तर दुसरीकडे असं नेमकं काय घडलं होतं की ती tanaji sawant यांच्या मुलाचं जे विमान होतं ते टेक ऑफ त्यांनी केलं, अर्धा प्रवास सुद्धा झाला आणि त्यातनं पुन्हा ते माघारी फिरला आणि रात्रीच्या सुमारास tanaji sawant यांचा मुलगा सुखरूप घरी आला त्यांच्या म्हणण्यानुसार. पण नेमकं काय काय घडलं होतं हे सगळं आज आपण किरणकडनं जाणून घेणार आहोत. आज सकाळी tanaji sawant यांचा मोठा जो मुलगा आहे त्याने अधिकृत काही प्रतिक्रिया दिलेली आहे, सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा त्याने काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. किरणकडे मी जाते आणि किरणला विचारते, किरण, अपहरण नाट्य आपण याला म्हणतोय मगापासनं, नाट्य हा शब्दप्रयोग कसा बरोबर आहे, तू काय सांगशील आपल्या लोकमतच्या प्रेक्षकांना, नेमकं काय घडलंय? कारण तब्बल 24 तास आता या संपूर्ण घटनेला झाले होते, काय काय माहिती आतापर्यंत पोलीस तपासात उघड झाली आहे?
बरोबर. खर तर एखाद्या सामान्य व्यक्तीला जर का परदेशात जायचं असेल तर त्याला एअरपोर्ट अथॉरिटी म्हणा किंवा इमिग्रेशनच्या किती परवानग्या घ्याव्या लागतात हे एव्हाना सर्वांनाच माहिती आहे. मात्र तुमच्याजवळ पैसा असेल, तुमच्याजवळ पॉवर असेल तर काय होऊ शकतं हे या घटनेतून पुन्हा एकदा प्रकर्षाने दिसून आलं असंच म्हणावं लागेल. कारण आपण पाहिलं असेल काल सायंकाळी 4:30 वाजता tanaji sawant यांचा मुलगा ऋषीराज सावंत याच्या खासगी विमानानं पुण्यातील पुणे एअरपोर्टवरून त्यानं उड्डाण केलं होतं आणि तिथून खरं तर या संपूर्ण प्रवासाला सुरुवात झाली. खरं तर मुलगा जेव्हा घरातून बाहेर गेला नाही असं कळल्यानंतर tanaji sawant यांनी सुरुवातीला शोधाशोध केली असं म्हटलं जातं आणि त्यानंतर त्यांनी पुणे पोलीस आयुक्ताला धाव घेतली किंवा जे कोणी राज्यातले मंत्री आहेत त्यांच्या ओळखीचा, कारण आपल्याला माहिती आहे tanaji sawant आधी आरोग्यमंत्री राहिले आहेत, त्यामुळे त्यांचा राज्याच्या राजकारणात बराच वट आहे हे या निमित्तानं पुन्हा एकदा प्रकर्षाने जाणून आलं. कारण त्यांनी पोलीस आयुक्तांना फोन केले, त्यांनी स्वतःच सांगितलं की त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील फोन केला आणि त्यानंतर कशी सूत्र वेगानं फिरली आणि ऋषीराज सावंत यांचं पुण्याहून बँकॉकच्या दिशेनं जाणारं विमान मध्येच म्हणजे चेन्नईच्या पुढे गेलं होतं, बंगालच्या उपसागरावर होतं असं म्हणतात, तिथून ते विमान कसं पुण्यात परत आलं आणि 4:30 वाजता पुणे विमानतळावरून ज्या विमानानं उड्डाण केलं होतं ते विमान त्या दिवशी रात्री 9 वाजेच्या सुमारास पुन्हा एकदा पुणे विमानतळावर लँड झालं. म्हणजे ऋषिराज सावंत जेव्हा त्या विमानातून खाली उतरला तेव्हा तो देखील अवाक झाला असं म्हणतात, कारण त्यांनी उड्डाण केलं होतं बँकॉकला जाण्यासाठी, मात्र ते पुन्हा पुणे विमानतळावर येऊनच पोहोचले आणि त्यानंतर नेमकं काय झालं हे संपूर्ण त्यांच्या लक्षात आलं असं म्हणतात अश्विनी.
नक्कीच किरण, या संपूर्ण ट्रिप साठीचा जो खर्च होता तो थोडा थोडका नाहीये. एक स्वतंत्र प्लेन त्यांना बुक करावं लागलं आणि तब्बल 68 लाख की 78 लाख असा आकडा जो आहे, नक्कीच तर तितका खर्च झालेला आहे आणि हे सर्वसामान्य कुणी करू शकत नाही.
बरोबर, 68 लाख रुपये असं म्हणतायत.
अर्थात tanaji sawant हे मंत्री राहिलेले आहेत आणि आता तेवढा खर्च अर्थात त्यांना तो परवडणार आहे, सर्वसामान्य नागरिकांना तो परवडू शकत नाही आणि त्या जोरावर ते सगळं करू शकेल. पण यानंतर म्हणजे त्यांच्या मुलाने टेक ऑफ केलं, काही त्याचे मित्र त्याच्यासोबत होते, पण नेमकं घरामध्ये असं काय घडलं होतं? कोणी म्हणतात की tanaji sawant आणि त्यांच्या मुलामध्ये काहीतरी वाद झाला होता आणि मग राग आल्यामुळे त्याच्या मुलाने हा निर्णय घेतला. तर दुसरीकडे अनेक गोष्टी म्हणजे समोर येत आहेत.
बरोबर.
नेमकं त्यांच्यामध्ये काय घडलं होतं आणि tanaji sawant हे जेव्हा काल पोलिसांसमोर आपल्याला प्रतिक्रिया देत होते तेव्हा त्यांनी म्हटलं की हा बापाचा जीव आहे, आम्ही थोडं इमोशनल झालो होतो आणि त्यामुळे कदाचित अशी पावलं आम्हाला उचलावी लागली आणि त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये FIR केली.
खरं तर या संपूर्ण प्रकरणात आता प्रत्येक वेळी नवीन माहिती समोर येते. आतापर्यंत जी माहिती आपल्या समोर आली त्यानुसार 9 फेब्रुवारीलाच ऋषिराज सावंत यांना खासगी विमान बुक केलं होतं. त्याच्यासोबत दोन मित्र होते. एका कुठली कंपनीचं नाव आहे, ग्लोबल कंपनी म्हणून आहे, त्या कंपनीचं खासगी विमान होतं. त्याच्यामध्ये ऋषिराज सावंत आणि त्याचे दोन मित्र आहेत, तो नाव माझ्याकडे आहेत, तुम्हाला सांगतो. त्याचे दोन मित्र होते, असे तिघे जण त्या फ्लाईटमध्ये होते. याशिवाय दोन पायलट होते आणि एक एअर होस्टेस. 10 प्रवाशांचा असलेल्या या विमानात हे इतकेच लोक होते. मात्र मुलानं परदेशात जावं, बँकॉकला जावं हे tanaji sawant यांना मान्य नव्हतं अशी देखील माहिती आता समोर येते. त्यामुळं वडिलांना न सांगता ऋषिराज हा मित्रांसह बँकॉकला जाण्यासाठी निघाला आणि त्यानंतर tanaji sawantांनी ऋषिराजला रोखण्यासाठी सर्व प्रयत्न जे केले, आपलं राजकीय वजन वापरलं आणि त्याचाच परिणाम म्हणून पाहिलं असेल आपण काय झालं. tanaji sawant यांनीच काल माहिती दिली की स्वतः त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील फोन केला होता. आज tanaji sawant यांचा मोठा मुलगा गिरिराज सावंत यांनी देखील माहिती दिली. हे विमान थांबवण्यासाठी किंवा ऋषिराजला परत आणण्यासाठी त्यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, आपले पुण्याचे खासदार आणि नागरी उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी संपर्क साधला. म्हणजे ऋषिराजला परत आणण्यासाठी या सर्वांना फोन लावून किंवा फोन लावून प्रयत्न केले जात होते आणि त्यांच्या प्रयत्नाला कुठेतरी यश आलं आणि त्यानंतर ऋषीराज रात्री 9 वाजताच्या सुमारास ऋषीराजचं बँकॉकला जाणारं फ्लाईट परत पुण्यामध्ये लँड झालं. असं म्हणतात की हे फ्लाईट सुरुवातीला बंगालच्या उपसागरावर होतं, अंदमान निकोबार बेटाच्या जवळपास होतं आणि तिथून ते परत फिरून चेन्नईला आणलं गेलं आणि चेन्नईवरून हे फ्लाईट पुन्हा एकदा पुण्यात रात्री 9 वाजताच्या सुमारास उतरलं.
किरण, या संपूर्ण प्रकरणामध्ये म्हणजे इतकी वेगाने ही सगळी तपासाची चक्र जी आहे ती हलली, हे केवळ आणि केवळ tanaji sawant हे माजी मंत्री राहिलेले आहेत आणि त्यामुळे अर्थात हे शक्य झालेलं आहे. सर्वसामान्य नागरिकांसाठी असं कधीही करता येत नाही. आणि सुरुवातीला tanaji sawant यांनी अपहरणाचा गुन्हा तक्रार दिली होती, ती नेमकी कशामुळे?
तक्रार दिली.
कारण आता आपण साधारण बघितलं तर 24 तास या संपूर्ण घटनेला उलटून गेलेले आहेत आणि tanaji sawant यांचं इतकं राजकीय वजन आहे की त्यांनी संपूर्ण यंत्रणा जी आहे ती वेठीस धरल्याचं वारंवार बोललं जात आहे. आणि त्यामुळे म्हणजे एकीकडे पोलीस प्रशासन कामाला लागलं, दुसरीकडे सगळ्या मंत्र्यांना फोन गेले, मंत्र्यांनी मग ते विमान अर्ध्या वाटेतच ते पुन्हा फिरवलं आणि ते पुन्हा पुण्याच्या एअरपोर्टला लँड झालं.
बरोबर.
पण ऋषीराज सावंत हे जे निघाले होते त्यांच्या घरी नेमकं काय घडलं होतं याची काही माहिती कळू शकली आहे का?
खरं तर या संपूर्ण प्रकरणात आतापर्यंत जी जी माहिती समोर येते त्यानुसार tanaji sawant असतील किंवा त्यांच्या घरचे इतर कुटुंबीय असतील त्यांना आपला मुलगा ऋषीराज हा परदेशात जात असल्याचं माहीत असावं असा संपूर्ण घटनाक्रम पाहता असं जाणवते. त्यामुळं जाणाऱ्या मुलाला परत आणण्यासाठी कुठलं तरी ठोस कारण पाहिजे होतं आणि त्यामुळे त्यांनी अपहरण झाल्याची तक्रार दिली असं देखील बोललं जातं. आणि त्या जेव्हा अपहरण झाल्याची तक्रार आली तेव्हा पुणे पोलीस कामाला लागले आणि आपण पाहिलं असेल पुणे पोलिसांनी असेल किंवा राजकीय मंत्री असेल त्यांनी वेगवेगळ्या हवाई काय म्हणू शकतो आपण विमानतळ प्रशासनाशी संपर्क साधून बँकॉकच्या दिशेने निघालेलं विमान हवेतून परतवलं आणि ते पुण्यात आणलं. मात्र इथं एक गोष्ट प्रकर्षाने सांगावीशी वाटते की अपहरणाची तक्रार किंवा एखादा व्यक्ती बेपत्ता असेल तर त्याचा गुन्हा दाखल करण्यासाठी जवळपास 24 तासाचा कालावधी लागतो. मात्र या ठिकाणी असं काही झाले नाहीये. पुणे पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला 4:30 वाजण्याच्या सुमारास कॉल येतो की tanaji sawant यांच्या मुलाचं अपहरण झालं. त्यानंतर लगेच काही वेळात तक्रार दाखल होते आणि पोलीस प्रशासन कामाला देखील लागतं आणि संध्याकाळी 9 वाजता हा मुलगा परत देखील येतो. का जेव्हा सह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा यांची या विषयावर पत्रकार परिषद झाली तेव्हा सुद्धा त्यांनी हेच सांगितलं की अपहरण झाल्याची तक्रार आमच्याकडे आली होती, लगेच त्या प्रकरणी गुन्हा दाखल केला आणि या संपूर्ण प्रकरणाचा तपास जो आहे तो गुन्हे शाखेकडे सोपवला आणि त्यानंतर गुन्हे शाखेने वेगवेगळी पथकं स्थापन केली नेमका हा मुलगा कुठे आहे हे शोधण्यासाठी. ज्या ड्रायव्हरनं ऋषीराज सावंत याला पुणे विमानतळापर्यंत सोडलं होतं त्याचा जबाब मात्र वेगळा सांगतो, कारण त्यानं स्वतः नरे येथील JSPMच्या कॅम्पसमधून ऋषिराज सावंत आणि त्याच्या मित्रांना पुणे विमानतळावर सोडलं आणि तिथून हे आधीच बुक असलेलं खासगी विमान जे आहे ते बँकॉककडे रवाना झालं. मात्र मुलगा आपल्याला न विचारता किंवा आपल्या विरोधात जाऊन बँकॉकला जातो असं जेव्हा लक्षात आलं तेव्हा मुलाला रोखण्यासाठी tanaji sawant यांनी आपलं सर्व राजकीय वजन वापरल्याचं या संपूर्ण प्रकरणात सध्या तरी दिसून येते आणि याच्यामध्ये ते यशस्वी देखील झाले.
नक्कीच tanaji sawant यांनी यंत्रणेला वेठीस धरलं, सर्व प्रशासकीय यंत्रणेचा त्यांनी गैरवापर केला असा वारंवार त्यांच्यावर आरोप होतोय आणि त्यामुळे आता tanaji sawantांवर गुन्हा दाखल करा अशी सुद्धा मागणी पुण्यात होताना आता किरण आपल्याला दिसून येते. दरम्यान हे संपूर्ण 24 तास हे नाट्य रंगलं, अपहरण नाट्य ज्याला आपण म्हणतोय, कारण जेव्हा tanaji sawant यांच्या मोठ्या मुलाची प्रतिक्रिया झाली त्या प्रतिक्रियेमध्ये जर तुम्ही ती प्रतिक्रिया ऐकली असेल, लोकमतच्या पेजवरती प्रतिक्रिया मी दाखवलेली आहे, ती एकदा तुम्ही सगळ्यांनी बघा. खरं तर त्यांचा मोठा मुलगा जे काही सांगतो आहे ते अगदी पटेल असं नाहीये, कारण काहीतरी बनाव रचलाय.
त्यांच्या मोठ्या मुलांशी आम्ही जेव्हा सकाळी बोललो तेव्हा त्यांनी सांगितले की ही बिझनेस ट्रिप होती. 8 दिवसापूर्वीच ऋषिराज दुबईला गेला होता, त्यामुळे त्याला परत जावं लागलं. मात्र परत आपण परदेशात गेल्याचं घरच्यांना समजेल, त्यामुळे घरचे जाऊ देणार नाहीयेत, त्यामुळे त्यांना हे अशा प्रकारचं म्हणजे कुटुंबियाला न सांगता तो बँकॉकला निघाला होता असं गिरीराज सावंत यांचं म्हणणं होतं. इतकंच नाही तर ऋषिराज जेव्हा जेव्हा कधी घराच्या बाहेर जातो किंवा पुण्यातून कुठेही बाहेर जातो तेव्हा तो कुटुंबियांना म्हणजे वडिलांना, tanaji sawant यांना आणि मला सांगून जातो. मात्र यावेळी असं काही घडलं नाहीये आणि तो अचानक बेपत्ता झाला, त्यामुळे आम्ही सर्व घाबरलो होतो आणि त्यामुळे आम्ही पोलिसांकडे धाव घेतली असं गिरीराज जो ऋषिराज यांचा मोठा भाऊ आहे आणि tanaji sawant यांचा मोठा मुलगा यांचं म्हणणं होतं. आणि काल tanaji sawant यांनी देखील पत्रकार परिषदेत हेच सांगितलं. मात्र हे सांगताना सुरुवातीला जरी त्यांनी अपहरण झाल्याची तक्रार दिली होती, त्याच tanaji sawantांनी संध्याकाळी म्हणजे काही वेळानंतर झालेल्या पत्रकार परिषदेत मात्र अपहरण झालं नाही किंवा बेपत्ता झाला असं काहीच नाहीये, तो मित्रांसोबत गेला, मात्र तो कुठे गेला, कुणासोबत गेला हे आम्हाला माहित नाही, त्यामुळे आम्हाला चिंता वाटली म्हणून आम्ही पोलिसात तक्रार दिली असं त्यांचं म्हणणं होतं का?
नक्कीच किरण, आतापर्यंत तू सगळी माहिती या 24 तासात नेमकं काय काय घडलेलं आहे, कोणाच्या काय प्रतिक्रिया आलेल्या आहे, पोलिसांचा तपास कसा झाला, या सगळ्याविषयी डिटेल माहिती दिलेली आहे. यातनं 2-3 प्रश्न अर्थातच निर्माण होतात की जर ही बिझनेसची ट्रिप होती तर मग घरच्यांना त्याची माहिती का नव्हती, आणि दरवेळी ऋषिराज सावंत हे सगळं जर सांगून जातात तर यावेळी नेमकी त्यांनी ही माहिती का लपवली आणि त्यांनी त्यांच्या घरच्यांना माहिती का दिली नाही? आणि पुन्हा पुन्हा एक प्रश्न की आधी अपहरणाचा गुन्हा दाखल होतो आणि त्यानंतर अपहरण वगैरे असं काहीच झालेलं नाही, मुलगा त्या ठिकाणी गेला, आम्हाला फक्त माहिती नाही असं खुद्द tanaji sawant येऊन सांगतात. हे सगळंच एकूणच काहीतरी बनाव रचल्यासारखं निश्चितच वाटतंय. आणि जसं आपल्याला शंका वाटते आहे. तशी शंका ही सगळ्यांनाही वाटू शकते. त्यामुळे संपूर्ण 24 तासामध्ये हा काय काय घटनाक्रम झाला हा आम्ही तुमच्या समोर मांडला. पण पुन्हा एकदा त्याच गोष्टीवर सगळेजण म्हणजे ती चर्चा अर्थात सगळीकडे रंगते आहे की tanaji sawant हे केवळ आणि केवळ राजकीय वर्तुळातील महत्वाची व्यक्ती असल्यामुळे त्यांनी सांगितल्यानंतर सगळी जी चक्र वेगाने फिरली तशी सर्वसामान्य नागरिकाच्या बाबतीत का होत नाही?
त्याचंच उदाहरण काल पुण्यात देखील एक घडलं. पुण्यातील कर्वेनगर परिसरात म्हणजे वारजे पोलीस स्टेशनच्या आती रस्त्याने जाणाऱ्या एका व्यक्तीला दोन दुचाकी स्वारांनी अडवलं आणि दमदाटी करून त्याच्या खिशातील रोख रक्कम, पैसे जे आहे ते काढून घेतले. मात्र हा व्यक्ती जेव्हा वारजे पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेला होता तेव्हा या व्यक्तीला पोलिसांनी 2 तास बसवून ठेवलं आणि इतकंच नाही तर 2 तासानंतर आता शिफ्ट बदलते असं कारण सांगत उद्या या, म्हणजे त्याची तक्रार त्या दिवशी घेतलीच नाहीये. या घटनेचा सीसीटीव्ही देखील आला. त्यामुळे या एकाच प्रकरणातले म्हणजे पुणे पोलिसांचे दोन चेहरे या निमित्त आपल्याला पाहायला मिळाले. tanaji sawant यांनी तक्रार दिल्या दिल्या कशा प्रकारे यंत्रणा फास्ट झाली, लगेच परत आणलं.
कामाला लागली.
आणि दुसरीकडे एका सामान्य नागरिकाची मात्र ज्याची खरेखुरं म्हणजे काय खरी फसवणूक झाली होती, त्याला लुबाडलं होतं, त्याची तक्रार सुद्धा साधी पुणे पोलिसांनी घेतली नाही. त्यामुळे या दोन्ही कालच्या एका दिवसात आपल्याला पुणे पोलिसांची दोन रूपं पाहायला मिळाली.
नक्कीच किरण, खूप महत्वाचा उल्लेख तू या निमित्तानं केलेला आहे. बघा की सर्वसामान्य नागरिकाला कसा न्याय आणि जर तुम्ही मंत्र्यांच्या घरातले असाल, राजकीय वर्तुळातील व्यक्तिमत्व तुम्ही जर असाल तर कसा वेगळा न्याय तुमच्या बाजूनं लागू शकतो याचं उदाहरण कालच्या या घटनेच्या निमित्तानं पाहायला मिळालेलं आहे. तब्बल 24 तास उलटून गेले आणि 24 तासात काय काय घडलं हे सगळं आम्ही तुमच्या समोर मांडलेलं आहे. दरम्यान आता पुन्हा tanaji sawant या संपूर्ण प्रकारावर काही बोलतात का हे पाहणं सुद्धा महत्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणाचे अपडेट्स आम्ही असंच लोकमतच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत वेळोवेळी देत राहू. तुर्तास सांगतो पुण्याहून मी अश्विनी जाधव केदारी आणि माझा सहकारी किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.